गेली 45 वर्ष अंबरनाथकरांची सेवा करतोय. त्याच्यामध्ये ही सेवा करत असताना जे जे मित्र मिळाले त्याच्यामध्ये ज्यावेळेस उत्खनन होतं आणि त्या उत्खननामध्ये एक हिरा सापडतो, तसा आमचा किशोर ज्यांनी या अंबरनाथकरांसाठी, या आदिवासी कुटुंबासाठी, आदिवासी समाजासाठी ज्यांच्यामध्ये राहून तो मोठा झाला, शिकला, त्यांनी आपला व्यवसाय सुरू केला, त्या व्यवसायातून त्या आदिवासी बांधवांसाठी काहीतरी करावं या उद्देशाने जे सामुदायिक विवाह सोहळा किशोर सोरखादे करतात त्याला आपण सगळेच जण सलाम करूया. कारण आताच मामांनी सांगितलं की अनेकांकडे सगळं काही आहे परंतु ती काढायची हिंमत नसते. हा एकच असा माणूस आहे की ज्यांनी ज्या समाजात राहिला, त्या समाजात मोठा झाला, त्या समाजासाठी काहीतरी करावं आणि म्हणून आमचा किशोर सोरखादे हा जो कार्यक्रम करतो आणि आपण सर्वजण त्या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी या मंचावर भरभरून असे शुभेच्छा देतात. या जागेचा वापर ही संस्था आहे मुंबईची, त्या संस्थेने किशोरला ती जागा यावर्षी कार्यक्रमासाठी दिली. अंबरनाथचे अनेक नागरिक, आमचे पटेल शेठ असतील, सदामामा असतील, आताच आमचे वरिष्ठ जगन्नाथ पाटील साहेब असतील, सगळ्यांनी आशीर्वाद देण्यासाठी इथे येतात. आणि 111 लग्न करणं हे सोपं नाही. एका मुलीचं लग्न करायला आई वडिलांना काय त्रास होतो, किती कर्ज काढावं लागतं, असं असताना आमचा किशोर सोरखादे आणि त्यांची पूर्ण टीम, त्यांच्या गावातले त्यांचे मित्रपरिवार, या डी मार्ट ते ते डी मार्ट असं आता बोललं जातं, म्हणजे पालेगाव ते चिखलोली गाव या गावामध्ये असणारे सगळे बंधू भगिनी त्याच्या पाठीशी उभे आहेत. खरंच सोरखादे यांना जर आशीर्वाद द्यायचा असेल आणि त्याच्याकडून अजून चांगलं समाजकार्य करून घ्यायचं असेल तर त्याला या नागरिकांची सेवा करण्याकरता आपण सगळ्यांनी मिळून एकदा नगरपालिकेत पण पाठवलं पाहिजे, जेणेकरून एक चांगलं कार्य त्याच्या हातून या विभागासाठी पण होईल. आणि म्हणून मी अंबरनाथकरांना, अंबरनाथच्या नागरिकांना, सर्व पक्षाच्या प्रमुखांना विनंती करतो की जर तुम्हाला काही आशीर्वाद द्यायचा आहे किशोरला तर त्यावेळेस नक्की द्या. आणि आज 111 जोडपे आहेत, त्यांना अंबरनाथचे सगळे मान्यवर, आमचे मुस्लिम समाजचे महमूद, आसिफ पठाण ही सगळी मंडळी पण इथे आलेली आहेत. आज रोजा चालू असताना सुद्धा आम्ही कुठेही भेदभाव केलेला नाही. सर्व समाजाला घेऊन चालणारा हा ही संस्था, किशोर सोरखादे, आमची पूर्ण टीम, शिवसेना शहर शाखा, शिवसेना शहर शाखेचे आमचे सगळे पदाधिकारी अहोरात्र झटतायत गेले महिनाभरापासून, म्हणून इतका सुंदर चांगला कार्यक्रम.